कडे एक नजर. जिल्हा झटपट. राष्ट्रीय पुस्तक न्यासाच्या वतीनं येत्या 14 ते 22 डिसेंबर दरम्यान पुण्यात फर्ग्युसन महाविद्यालयाच्या प्रांगणावर रंगणार पुणे पुस्तक महोत्सव. सामाजिक क्षेत्रातील योगदानासाठी नायर रुग्णालय दंत महाविद्यालयाचा अमेरिकास्थित पियर फॉचर्ड अकॅडमीमार्फत सन्मान. राज्यभरात पडसाद उमटलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील कोपर्डी घटनेतील पीडितेच्या बहिणीच्या लग्नाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उपस्थिती. वाशिममध्ये तेज फाउंडेशनच्या रौप्य महोत्सवानिमित्त आनंदी विचार या ब्रीदासह ध्यानसाधनेतून उच्च विकसित समाजाची निर्मिती करण्याच्या उद्देशानं ध्यान महोत्सव उत्साहात संपन्न. त्रिपुरा राज्यातील सचिवांसह जिल्हा परिषद पंचायत समितीच्या पदाधिकाऱ्यांनी अहिल्यानगर जिल्ह्यातील हिवरे बाजार येथे भेट देऊन विकास कामांची केली पाहणी. बीड जिल्ह्यातील येल्डा येथील जिल्हा परिषदेच्या हंगामी वसतिगृहातील 15पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा. विद्यार्थ्यांवर अंबाजोगाई येथील स्वाराती रुग्णालयात उपचार सुरू. थंडीचे दिवस आणि त्यात शनिवार रविवारचा योग साधून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जगप्रसिद्ध अजिंठा लेणी पाहण्यासाठी हजारो देशी विदेशी पर्यटकांची गर्दी. विद्यार्थ्यांच्या सहलीचीही मोठी रेलचेल. अमरावती जिल्ह्याच्या लोणार विकास आराखड्यातील विकासकामांची विभागीय आयुक्तांकडून पाहणी. विकासकामे गुणवत्तापूर्ण व दर्जेदार होण्यासाठी प्रयत्न करण्याचे दिले निर्देश. पुणे जिल्ह्यात देशाची प्रकृती अभियानाच्या अंतर्गत 25 डिसेंबरपर्यंत आयुष रुग्णालयात नागरिकांची मोफत तपासणी करून त्यांना प्रमाणपत्र दिलं जाणार. आणि रायगड जिल्ह्यात बचतगट व शेतकरी लाभार्थ्यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते धनादेश वाटप. किसान पंधरवड्याच्या माध्यमातून आतापर्यंत 31 कोटी रुपयांची प्रकरणं केली मंजूर. वळूया पुढील बातम्यांकडे. सिंगापूरमध्ये सुरू असलेल्या जागतिक बुद्धी